तर आज मॅडमनी आज मॅडमनी माईक घेतलाय,
आणि तो बॅगेत पण ठेवलाय, आणि तो बॅगेत पण ठेवलाय.
नाही, बोला बोला.
बॅगेत पण ठेवलाय.
माईक लावा ना माईक.
काय वाटतंय मॅडमने मॅडमने माईक घेतला, काय वाटतंय तुम्हाला?
भारी वाटतंय, भारी वाटतंय, मस्त भारी वाटतंय.
भारी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय का?
थोडं जर सोय जर झाली तर माझी येऊन जाईल.
तुम्हाला काय वाटतंय का?
कोरडं कोरडं वाटलं. अरे ताकाचे बोलू राहिलो मी, ताक ताक आहे, नारळ पाणी.
टाक टाक हा, टाक शिवशंकर
काहीतरी हा, मस्त.
माईक का घेतलेला आहे. अनबॉक्सचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन मॅडमला. आता आपलं ठरलेलं आहे सेवन्टीन प्रो
प्रो पाचशे जीबी.
प्रो
पाचशे जीबी मोबाईल घ्यायचं. आता क्रोमाला जायचं आणि मोबाईल घेऊन टाकायचा.
घेऊनच जायचं.
युनिकॉर्नला जाऊन मोबाईल घेऊन टाकू.
क्या बक रहे
अबे साले पैसे नहीं है, किसके नाम पे ले रहा है तू मोबाइल? आया एक ही बात बोल रहा है.
याच्या नावावर घेणार आहे. दोन लाख रुपये लिमिट आहे याला.
हा,
तो मॅसेज टाकून चुकी केली मी तुला.
त्याचं तोंड बघा, त्याचं तोंड बघा.
काय वाटतं सर, मी फोन घेतला पाहिजे का नको घ्यायला पाहिजे? हा नको. S S D. Madam तुम्हाला काय वाटतंय? अहो पण जरी आपण हा तुम्हाला काय वाटतं सर?
माझ्याकडे फिरवा ना. घेतला पाहिजे, हे तुमच्या गरजेचं आहे. तुम्ही जर हा फोन घेता ना तर ह्याच्यातून लाख कमी जाण, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. तुमचं काय म्हणणं आहे सर?
आता माझ्या काय म्हणणं, माझ्या नावावर घेऊन राहिला, मी काय बोललो नाही. तू कोणता बी घ्या आता.
एक गोष्ट आहे बरं का, आपण जर घेतला ना फोन आणि जरी हप्ते नाही भेटले तर आपल्याला काही प्रॉब्लेम येणार नाही.
जाऊ का बाहेर इथून? हा? हे हे डिव्हाइस कामाचे आहेत. ह्याच्या जागी जर गाडी असेल मी नाही म्हणलं असं तुम्हाला.
हा हा बरोबर.
ह्याच्यापासून तुम्हाला इन्कम आहे, ह्याच्यापासून व्लॉग करणार, रील करणार, ऍड करणार, शूटला जाणार. ह्या मुलाकड आज चार फोन येतं. एक आहे इलेव्हन, फोर्टीन प्रो मॅक्स आणि एक फक्त फोर्टी फोर्टीन काय प्लस.
फोर्टीन प्लस. हा
आणि आज वाघ सेवन्टीन प्रो मॅक्स घेतोय वन टी बीचा. तर मी म्हणलं एवढ्या फोनची गरज नाही, एक फोन देऊन टाक. काय वाटतं तुम्हाला?
मी काय विचारच नाही केला अजून बरं का, काय करावं नेमकं. ब्लॉगच्या नादात आलो होतो इथं करायला, पण आता काय हा घेईनच.
असं वाटतं की घेईनच आणि घेतलंच पाहिजे. ज्या गोष्टी गरजेच्या आहेत ते घेतल्याच पाहिजे.
हा हा मेन म्हणजे याच्यातलं एक फीचर मला आवडलं की त्याच्यामध्ये जे हा व्हॉइस आहे ना ते आपण एनहान्स करू शकतो नाही का, म्हणजे माईकची गरज नाही त्याला या फोनला.
हा येस. आणि कसं आहे, आणि चार्जिंग बी लई, आपण कधी दिवसभर शूट करतो तरी चार्जिंग असते.
हम्म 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 हा हा हा
तर काय आहे, ज्या गरजेच्या गोष्टी ते घ्यायला पाहिजे. एक फोन कमी झाला तरी काय अडचण नाही. आम्ही आता फोर्टीन माघारी देतोय आणि
सेवन्टीन घेतोय.
मला गॅरंटी नाहीये तुम्ही मोबाईल घेणार आहे.
तुम्ही फक्त पन्नास हजार ऑनलाईन मारा, नाही मोबाईल आता दहा मिनिटात त्याच्या हातात आला तिथून पुढे.
मारू का? टाका मारू का?
एवढा माझ्यावर भरोसा नका ठेवू.
हे
ते याला हाणायचंय.
वाईट सगळे बाहेर मारू दे.
ए, किती होईल सोने तुझ्या नावावर?
चार पाच हजार फोनचा चार्जर येऊन जाईल. मोबाईल खिशात पाहिजे तरी तुम्हाला आत्ता दाखवलं ते आज ह्याच्या पुढे जे व्हिडिओ येतील ते त्या मोबाईलचे.
हा हा मी एंट्री मारतो, मी एंट्री मारतो.
बरं, हा एंट्री
हा, स्टार्ट स्टार्ट.
बॉक्स बाहेर झालाय.
नाही नाही, चाल.
फायनली फोन घेतलाच. घेतला का नाही? कसं आहे
ये फोन काही सुनेला लागता है.
ह्या का तिथं फोनवर बोलत बसलाय मित्रांनो. तुमची ऐपत नसेल ना तर तुम्ही तुमचं सिबिल वाढवायला पाहिजे, दुसऱ्या जीवर काय राहायला पाहिजे.
दुसऱ्याच्या सिव्हिल खराब असल्यामुळं आज वाघाला फोन घेता आलेला नाहीये.
बघा कसा फोनवर बोल राहिलाय. निर्लज्ज आहे, निर्लज्ज. दोन लाखाचे लिमिट पाहिजे होते, पंच्याऐंशी हजार रुपये लिमिट आहे फक्त त्याचे.
पंच्याऐंशी हजाराचा लिमिट आहे असावा.
हा ना.
याचं.
याची चाळीस.
हे चाळीस याच्याकडे कुठे बघा ना पण. तर आज चिव तू काय बनवलंस?
मी ग्रेव्ही केली.
ग्रेव्ही कशाची?
अंड्या करी.
अंडा करी. हे बघा अंडा करी केलेली आहे आणि इथं चपात्या करू राहिली मस्त. अय कसा बनवलाय?
हा काय बनवलंय? मी खाल्लेलं नाही, मी फोन पाहतोय बघा.
ऐ ठेव खाली, लय निबर पण करतोय. अय कसं झालंय भाऊ? काय
एक नंबर.
गुड गुड म्हणा, गुड.
गुड गुड
एक नंबर.
गुड. तुम्हाला गुडच म्हणावं लागत नाही तर तुमची माय परत खायला नाही येणार तुम्हाला. होय रे, का असं करशील
मी काही कंस मामाची बायको आहे का म्हणून नाही देणार.
म्हणजे मला.
व्हिडिओ कॉल आलाय.
तर मित्रांनो आज आपण दोन चार घरातून कालवण गोळा करणार आहे आणि मग ते खाणार आहे. तर बघूयात कोणाच्या घरात काय भेटतंय. तर मित्रांनो आज आपण दोन चार घरात. तर मित्रांनो आता मी माझ्या बहिणीच्या घरात आलेलो आहे.
मी आज व्हेज पुलाव बनवते.
बनवतीस का अजून?
बनवते, बनवलेलं नाही.
बनवलेलं नाही का? ओ ह्या घरात आपलं काय नाही भेटलं खायला मित्रांनो. तर पहिलं आपलं काम फेल झालेलं आहे. आता दुसरीकडे कुठंतरी जावं लागेल. इथं फ्रीज चेक करून बघू हिच्या फ्रीजमध्ये काय दिसतंय का. काय आहे का रे हिच्या घरात? काय डाळ कुठे?
कुठे डाळ? हो, दुपारची डाळ. मित्रांनो, दुपारची डाळ आपल्याला देणार आहे. वाव, चांगली दिसते कालवण.
मग तिथे असं केलं तिने.
अजून एक दोन घर चेक करणार आहे आपण आणि आपल्याला काय भेटतंय बघूयात. चला,
ए भाजी पण होती, भाजी कुठे गेलं का माहिती.
भाजी पण देणार आहे. ठीक आहे, एवढे उपकार नको, बस झालं, जेवढं दिलं तेवढं लय झालं आम्हाला. बरं ते आहे, हे कोणची भाजी आहे?
पातळ भाजी.
पातळ भाजी. कंटाळा आलता काय बनवायचं?
गप. माझा डब्बे द्यायचा बिझनेस आहे, मग माझ्या डब्याला आज पातळ भाजी होती, ही तुम्हाला घेऊन जा.
याच्यामुळे तुला ऑर्डर येणार, काही पण बोलून चालेल ते लोकांना, म्हणून तुला ऑर्डर येणार. तर मित्रांनो, आता मी दुसऱ्या बहिणीच्या घरी आलेलो आहे. हिच्या घरात काय भेटतंय बघूयात खायला. काय बनवलंस? चिकन बनवलंय काय? वा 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 वा, आज चिकन भेटणार आहे खायला मित्रांनो आपल्याला. पातळ गेलेलं आहे, पैशाची कमतरता असून. ठीक आहे, एवढं चिकनचे पीस नको टाकू, मी खाणार नाही एवढं.
का म्हणतो?
बस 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 बस. तर मित्रांनो, आपल्याला आता त्यांनी चिवनी नवीन रेसिपी बनवलेली आहे. चिव, या रेसिपीचं नाव काय आहे?
अं, अं, नाही का मला नाही माहिती.
कापलेले अंडे,
अंडा कढी, अंडा कढी.
कापलेले अंडे फ्राईड.
कापलेले अंडे फ्राय इथं केलेले तिने चकण्यासाठी. त्यासोबत
अंडा करी आहे.
त्यासोबत हे अंडा करी, हे चिकनचं कालवण, हे पिंकी आकन दिलंय, हे आहे बदाळ आणि पातळ भाजी ही जयन दिली. आणि चिव भातासंग खाऊ राहिली कारण तिला चपाती आवडत नाही. तुम्हाला काय बोलायचं होतं? हा,
आम्ही जातो काय
तुम्हाला भात देऊ?
तर मित्रांनो, जोपर्यंत आपलं पोट नव्हतं भरलेलं तोपर्यंत आपण गपचूप खाऊन घेतलं. आता यांच्या भाज्यांना नावं ठेवू. तर ही जयाची भाजी जी आणली होती ती जरा लाळी झालेली आहे, तरी मी खाल्ली, चांगली झाली थोडीशी. ही भाजी हे कोणता पदार्थ आहे मला ते समजणार नाही का.
काय
पातळ मेथीची भाजी ती.
बरं ठीक आहे, ती खाऊ शकताय आपण. आणि हे चिकन,
लाईक करा, शेअर करा, बाय.
चिकन चांगलं झालं जराशी, त्याला नाही नाव ठेवू शकत.
आणि बघा चपाती.
आणि हे जे काय म्हणते याला, काय केलं हे अंडा करी, अंडा करी पण भारी झाली ती, कारण ही समोर बसलेली.
अंडा.
आता मी याला नाव नाही ठेवू शकत, नाही तर मला जेवायला नाही भेटणार.
आणि हे बघा चपाती.
याला मी नाव नाही ठेवू शकत, नाही तर मग मला उद्यापासून जेवायला नाही भेटणार.
हे बघा आणि चपाती.
हां बोला, काय बोलायचंय?
हे बघा चपाती आणि मी खातोय बघा.
वाव.